नमस्कार मैत्रिणींनो, गायत्री डिझायनिंगमध्ये आपलं स्वागत आहे. कशा आहात? मजेतच असाल, कारण आता दिवाळी झाली आणि सगळीकडे आनंदाचं वातावरण असल्यामुळे तुमची दिवाळी खूप आनंदात गेली असेल. तर दिवाळी झाल्यामुळे तुमच्याकडे बऱ्याच साड्या असतील आणि त्याचे तुम्हाला ब्लाऊज शिवायचे असतील. तर चला मग आपण आज ब्लाऊजवरील बाहीचे माप कशा पद्धतीने कटिंग करतात ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत दाखवते. आपण बऱ्याच step by step basic video आपण ब्लाऊजचे बऱ्याच पद्धतीने पाहिलेले आहेत. तर आपला बाहीचा व्हिडिओ आज मी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने माप घेतात आणि कसे कट करतात. तर सर्वप्रथम बाहीची उंची घ्यायची असते. उंची 6.5 आणि बाहीची रुंदी म्हणजे बाहीघेर, बाहीघेर पण आपला 6.5 येते आणि दंडघेर 5. तर हे तीन माप घ्यायचे असतात, उंची, बाहीघेर आणि दंडघेर. तीनच माप आपल्याला बाहीसाठी घ्यायचे असतात. तर आपण आता कापडवर कट करू. हे बघा, अशा पद्धतीने घडी घेतली, हा बंद भाग माझ्याकडे आणि आता आपला हा कापड दुप्पट झाला. आता आपल्याला याची चौपट करायची आहे. हा बंद भाग समोरच्या भागावर टाकायचा अशा पद्धतीने. आता आपण सर्वप्रथम उंची घेतली, उंची 6.5, 6.5 प्लस 2 इंच म्हणजे 6.5, 7.5 आणि 8.5. 1.5 इंच घेतली तरी चालते, कापड नसला तर 1.5 घ्यायची, पण सहसा 2 इंच घ्यायची. 6.5 प्लस 2 म्हणजे 8.5. रुंदी 6.5, 6.5 प्लस 7.5 आणि 8 अशा पद्धतीने.
हे बघा, उंची प्लस 2 इंच म्हणजे आपली उंची 6.5 आणि 2 8.5. मी परत तुम्हाला सांगते, 6.5 प्लस 2 इंच म्हणजे 8.5. रुंदी 6.5 प्लस 1.5 इंच म्हणजे 8 इंच. आता अशी आडवी लाईनिंग आणि उभी लाईन करून घ्यायची अशा पद्धतीने. अशा पद्धतीने आपला चौकोन तयार होते. जो आपल्या समोरील चौकोन येतो तिथे 3 इंचानी खाली यायचं आणि हा पॉइंट आणि आपला समोरील पॉइंट तिरप्या पद्धतीने जोडून द्यायचा अशा पद्धतीने. आता या पूर्ण लाईनचा मध्य करायचा, 8.5चा 4.25. इथं 1 इंच सोडून आपल्याला इथं अशी लाईन घ्यायची आणि दंडघेर 5 अधिक 1.5 इंच 6 6.5 ही तिरपी लाईन जोडून द्यायची. कट करताना 1 इंचाची फोल्ड मारून अशा पद्धतीने कट करा. अशा पद्धतीने उंची बाई घेर आणि या पॉइंट पासून 3 इंच खाली हा पॉइंट आणि हा पॉइंट तिरप्या रेषेत जोडून दिला आणि याचा आणि या लाईनचा पूर्ण मध्यभाग काढला. मध्यभागावर वर अर्धा इंच आणि 1 इंच बाहेर घेऊन गोल आकार घेतला आणि दंडघेर अधिक 1.5 इंच म्हणजे 5 अधिक 1.5 6 6.5 6.5 तिरपी लाईन जोडून दिली. अशा पद्धतीने आपण बाही कट केली. तर आता काय करायचं, हे दुप्पट घेऊन जो आपला समोरचा भाग असते त्याला आपल्याला गोल आकाराची बाही लावायची असते. तर अशा पद्धतीने आपण त्याचा गोल आकार कट करून घेऊ. इथं थोडासा आपल्याला ओळखू येण्यासाठी डाच मारायचा छोटा आणि याचा मध्य करून छोटा डाच घ्यायचा. अशा पद्धतीने आपली बाही तयार झाली. तर चला मग असाच आपण 15 दिवसाचा बेसिक कोर्स ब्लाऊजचा घेण्यात येईल. लवकरच आता आपण सुरू करू. तर तुम्हाला मी पूर्ण ब्लाऊजचा बेसिक आणि बारीक सारीक गोष्टी पण पूर्ण तुम्हाला सांगेल, मी व्हिडिओ अपलोड करेल. आकृतीपासून पूर्ण ब्लाऊज होईपर्यंत मी तुम्हाला व्हिडिओ दाखवेल. तर तुम्ही जॉईन व्हा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा.